nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघात तिरंगी चौरंगी लढत असल्याचं मत व्यक्त करण्यात येते, परंतु राजकीय विश्लेषकांच्या मते महायुतीचे खासदार प्रतापराव जाधव आणि महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्यामध्ये खरी लढत असणार आहे. तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, बुलढाणा वन मिशनचे संदीप शेळके आणि वंचितचे उमेदवार वसंतराव मगर या तीन उमेदवारांची विजयामध्ये निर्णायक भूमिका राहणार आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या मतानुसार मतांची गोळाबेरीज करीत विजयाचा दावा करीत असले तरी मतदारसंघातील नेमकी स्थिती काय असणार याबाबत राजकीय विश्लेषक गणेश निकम केळवतकर यांनी सांगितले की नरेंद्र खेडेकर आणि प्रतापराव जाधव यांचे मतदान ठरलेलं आहे. वंचितचे मतदान हे भाजपचे नसून काँग्रेसचे मतदान असल्याचं गृहीत धरले तर हे मतदान वंचितकडे जाणार आहे. शिवाय उपरोक्त दोन अपक्ष उमेदवार जेवढे मते घेतील तेवढा फायदा महायुतीचे खासदार प्रतापराव जाधव यांना होणार आहे. याचाच अर्थ वंचित आणि अपक्षांना मत म्हणजे मोदींना मत असे आहे. त्यातच प्रतापराव जाधव यांच्याबद्दल मतदारांची काही नाराजी असल्यास किंवा त्यांना बदल हवा असल्यास ही मते रविकांत तुपकर यांच्या बाजूने वळू शकतात. त्यामुळे मविआचे नरेंद्र खेडेकर यांनी सावध भूमिका घेऊन वंचित आणि अपक्षांची मते आपल्या बाजूने वळवण्यासाठी प्रयत्न केल्यास महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, असंही गणेश निकम यांनी सांगितले.
सध्याच्या घडीला असं आहे वातावरण, म्हणजे एका बाजूला तुमचं महाविकास आघाडी आणि दुसऱ्या बाजूला महायुती. म्हणजे सरळ सरळ आपण नेहमीप्रमाणे काँग्रेस आणि भाजप असं जरी धरलं तर एका बाजून प्रतापराव जाधव आहेत तर दुसऱ्या बाजूला नरेंद्र खेडेकर आहेत आणि या दोघांमध्ये खऱ्या अर्थानं ही लढत होईल असं एक दिसतं. कारण या जाधवांच्या बाजूने आघाडीचे पक्ष आहेत, युतीचे पक्ष आहेत आणि यांच्या बाजूने इतर पक्ष आहेत. आणि याच्यामध्ये पुन्हा आणखी एक घटक आहेत, जसं तुमचं शेतकरी संघटना आहे, रविकांत तुपकर उभे राहिलेले आहेत, तर रविकांत तुपकरांचं एक विशिष्ट मतदान ते पण घेणार आहेत. वन मिशनचे संदीप शेळके आहेत आणि वंचित आहे. हे तीन घटक म्हणजे विजयामध्ये निर्णायक भूमिका या तीन घटकांची राहू शकते. तर त्याच्यामध्ये नरेंद्र खेडेकरांचं जे मतदान आहे हे ठरलेलं मतदान आहे, त्याच्यामध्ये खासदार प्रतापराव जाधवांचं जे मतदान आहे ते ठरलेलं मतदान आहे. परंतु ज्या लोकांना खासदार जाधव यांच्याविषयी नाराजी आहे किंवा त्यांना असं वाटतं की बदल पाहिजे, असे लोक एखाद्या वेळेला रविकांत तुपकर यांच्याकडे जाऊ शकतात. हीच परिस्थिती वंचितची पण आहे, कारण वंचितचं जे मतदान आहे ते भाजपचं मतदान नाही आहे. आपण जे भाजपचं मतदान नाही ते आपण काँग्रेसचं मतदान आहे असं गृहीत धरूया, तर हे मतदानसुद्धा म्हणजे जे जे खेडेकरांकडे जायला पाहिजे होतं ते आता वंचितच्या बाजून जाणार, म्हणजे त्याचाही लाभ तुम्हाला खासदार प्रतापराव जाधव यांना होणार आहे. तर एकंदरीत या अपक्ष लोकांचा विचार जर केला, इतर पक्षांचा विचार जर केला, इतर उमेदवारांचा विचार जर केला तर हे उमेदवार जेवढे मतं घेतील हा अधिकाधिक फायदा खासदार प्रतापराव जाधव यांना होऊ शकतो. त्याच्यामुळे प्राध्यापक खेडेकर आणि प्रतापराव जाधव अशी जी लढत आहे याच्यामध्ये हे घटक निर्णायक भूमिका घेऊ शकतात. आता याच्यामध्ये प्राध्यापक खेडेकरांनी काही सुधारणा केल्या तर बदल होऊ शकतो, जसं की वंचित आहे किंवा इतर जे काही लोक आहेत यांना विश्वासात घेणे किंवा हे जे जाणारं मतदान आहे हे जर थांबवता आलं तर त्याचा निश्चितच फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.